कर्नाटकमध्ये होणाऱ्या आगामी सामाजिक आर्थिक सर्वेक्षणावरून संदर्भात मोठा वाद पेटलाय. Lingayat समाजाच्या सर्वोच्च संघटनेनं समाजातल्या सगळ्याच सदस्यांना आता स्वतःची ओळख हिंदू म्हणून नव्हे तर वीरशैव Lingayat अशी म्हणून नोंदवायचं आवाहन केलेलं आहे. राज्याच्या राजकारणामध्ये मोठी यामुळे खळबळ माजली आहे. तर येत्या 22 सप्टेंबरपासून कर्नाटकमध्ये जातीय जनगणना सुरू होणार आहे आणि त्यापूर्वीच वीरशैव Lingayat महासभेनं अधिकृत पत्र जारी करून समाजातल्या सदस्यांना स्पष्ट सूचना केलेल्या आहेत. असा निर्णय झाल्यास आता भाजपच्या हिंदू वोट बँकेवर त्याचा परिणाम होईल की काय अशी शक्यता वर्तवली जाते. Lingayat हा वेगळा धार्मिक गट, स्वतंत्र ओळख देण्याची मागणी केली जाते वीरशैव Lingayat समाजाची. सामाजिक आर्थिक सर्वेक्षणावरनं नव्या वादाची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. तर सर्वेक्षणामध्ये हिंदू नाही वीरशैव Lingayat म्हणून स्वतंत्र ओळख द्यावी अशी ही मागणी आहे. Karnataka मध्ये Lingayat समुदायाची लोकसंख्या 17% असल्याचाही दावा केला जातोय. भाजपच्या हिंदू वोट बँकवर ह्याचा परिणाम व्हायची शक्यताही आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.